तर जय श्रीराम, कसे आहात सगळे? तर आता खूप दिवस झाले काही व्हिडिओ वगैरे केला नाही, कारण जरा मला टाईम पण नव्हता मध्ये आणि थोडे कामं होते, त्याच्यामुळे व्हिडिओ केला नाही. तर सगळ्यांना उन्हाळा कसा वाटतंय? भरपूर ऊन लागतं ह्यावर्षी. आणि आता म्हणलं व्हिडिओ जरा परत चालू करूया. तर आता सकाळ सकाळ आता मला 8 वाजता लाईट आहे शेतात रानातली. तर आता मोटर चालू करायला आलो आहे आणि इथं पाहू शकता ह्या मिरच्या लावलेल्या आहेत. ह्या मिरच्यांना पाणी सोडलं इथं, तर त्या मिरच्या भरून राहिलो आहे. त्याचबरोबर मला आज केशर आंब्याची पण तोडणी करायची आहे आणि आंब्याला पाणी पण सोडलेलं आहे. अशी एक दोन कामं करायची, त्याचबरोबर ते आंबे पिकू घालायचे आहेत. तर ते आंबे आम्ही कसे पिकू घालतो हे तुम्हाला मी दाखवणार आहे. तर त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर चला पटपट व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे पाहू शकता हे मिरची लावलेले आहेत आणि हे पहा इथं पाणी चालले, दंड केलेले आहेत आणि दंडाने पाणी चाललेले आहे. तिथं पाईप येतं पाहू शकता, छोटा पाईपने पाणी चाललंय. आणि इकडं आंबे, तुम्हाला आंबे मी इथून मागं दाखवलेलेच, पण ह्यावेळेसच्या जे आंबे आहेत ते काहीच दाखवले नव्हते. ह्यावेळेस तर तुम्हाला म्हणजे एक पण व्हिडिओ नाही आंब्याचा. तर चला तुम्हाला आधी थोडे आंबे दाखवतो आणि त्यानंतर मग आपण आंब्याची पण तोडणी करायची, ती पण तोडणी करून घेऊ. तर हे आहेत आंबे पहा, भरपूर सारे आंबे लागलेले झाडाला. आणि आंब्याला काय झाले, हे छोटे झाड आहेत आणि हे जुने झाड आहेत, यांचा पाड पडलेला आहे म्हणून या जुन्या झाडांचे आंबे उतरवायचे आहेत. आणि हा जो नवे आंबे आहेत ना, याचं काय होतं, लवकर पाड पडत नाही ना, त्यामुळे हे आंबे उतरवता येत नाही. आणि जोवर पाड पडत नाही तोपर्यंत आंबे पिकत नाहीत. जेव्हा आंब्याचा पाड पडेल त्यावेळेसच आंबा पिकवला घालता येतो. तर हा जुन्या झाडाचे आंबे, तर पाहू शकतो इथं आंबे अजून. हा पूर्ण केशर आंबा आहे. ह्या वर्षी काय झाले, ऊन जास्त आहे, त्यामुळं आंब्यांना पाणी थोडं कमी पडलं आहे आणि पाणी कमी पडल्यामुळं आंब्याचे जे तोंड देठ आहे, देठापाशी डाग पडायला लागला आहे. त्यामुळे मग आम्ही कालच्या धरून काल पण चालू केली मोटर, म्हणजे ठिबकणी मोटर चालू केली ती आणि आज पण मोटर चालू केलेली परत. हे पहा आंबे. आणि हे आम्ही सगळे आंबे सेंद्रिय पद्धतीने पिकवतो.
तर हे आंबे येतं आणि मी हे आंबे पिकवण्याचा व्हिडिओ याच्या आधी पण एकदा टाकलेलं आहे आपल्या चॅनलवरती, तुम्ही एकदा जाऊन पहा. मी तीच पद्धत ह्या वर्षी पण वापरणार आहे. त्या पद्धतीमुळे आम्हाला खूप छान असा रिझल्ट भेटलेला आहे आणि त्या पद्धतीने आंबे म्हणजे खराब वगैरे काहीच होत नाही. तर असे जे आता मार्केटमध्ये जो आंबा आलेला आहे केसर आंबा, तो पूर्ण कार्पेटमध्ये पिकलेला आहे. आम्ही जो आंबा पिकवतो तो म्हणजे कॅरेटमध्ये ठेवून पिकवतो आणि तो म्हणजे कसं कोमट पाण्यामध्ये हळद टाकून त्याच्यात आंबा बुडवून ठेवायचा 1-2 मिनटं, तो काढून सुकून मग कॅरेटमध्ये भरून तो आंबा पिकवतो आम्ही. आणि तर त्याचबरोबर एक तिथं तुम्हाला माहिती आहे म्हणजे खाली कोपऱ्यात एक गावरान आंब्याचं झाड आहे. जर माहीत नसेल तर माझे पहिले व्हिडिओ पहा, तुम्हाला त्याच्यात सगळं माहीत होईल आमच्या शेतामध्ये कसे झाड आहेत काय नाही. आणि नवीन असेल तर म्हणजे पाहिलंच पाहिजे तुम्ही. तर तो गावरान आंब्याचे झाड आहे, तर त्याचे पण आंबे उतरायचे आज आणि त्यातले काही आंबे बाजारामध्ये विकायला घेऊन जायचेत आणि काही घरी ठेवून पिकवायचेत. तर तो लोणचाचा आंबा आहे, त्यामुळं काही विकायला न्यायचेत आणि तसं तो पिकवता पण येईल कारण त्याचे पाड पण पडलेलं आहे. तर एक दोन कॅरेट विकायला घेऊन जाऊ आणि बाकीचे पिकू घालू. तर आज तो आंबे पण तोडायचे, ते पण तोडून घेऊ. तर चला मग. तर हे आंबे जे तोडायला जी हातान बांबू आणि ती जे वापरू राहिले त्याला खुडी म्हणतात. आमच्याकडं गावाकडं त्याच खुडीने आंबे तोडले जातात, कारण त्या खुडीला पुढं ब्लेड असतं आणि त्याला खाली जाळी असती. त्या ब्लेडने आंबा तुटतो, प्लस तुटल्यावर त्या जाळीमध्ये पडतो. त्यामुळं काय होतं की आंबा तुटायला पण जास्त हे म्हणजे कष्ट नाही लागत आणि तुटल्यावर तो जाळीत पडल्यामुळं परत वेचायचं. आणि जर आंबा वरून खाली पडला तर आंब्याला मार लागतो आणि तो आंब्याला मार लागल्यावर त्या आंबा नीट पिकत नाही. प्लस जर म्हणजे जर लोणचं घालायचं असेल तर लोणचं पण नीट होत नाही. त्यामुळं ही खुडी खूप उपयुक्त आहे. तर ही तुम्हाला जे कृषीचे दुकान आहे त्या दुकानामध्ये भेटून जाईल. आम्ही ही विकत आणलेली आहे आणि अशी खुडी आपल्या घरी पण बनवते ती, पण आजकाल काय झालं सगळं दुकानामध्ये भेटते, त्यामुळं आम्ही ती खुडी विकतच आणलेली आहे. तर चला आता पटपट ते आंबे तोडून घेऊ. तर काय झालं, ते कैऱ्या तोडल्यात पण त्या कैऱ्या विकायचं नियोजन चाललं आहे, त्यामुळं काही आंबे आज पिकवले नाही. तर आंबे पिकवायचा व्हिडिओ मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये टाकन. आज टाकलं नाही त्यामुळं सॉरी. तर नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला नक्की आंबे कसे पिकवायचे हे दाखवणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आता खूप दिवसातून व्हिडिओ केलेला आहे, आजचा पहिला व्हिडिओ आहे म्हणजे थोडा असा तसं झाला असेल, पण इथून पुढचे व्हिडिओ छान येतील, त्यामुळे आता आपल्या चॅनल व्हिडिओ पाहत राहा. तर टाटा, बाय बाय.